नमस्कार मंडळी, मी Sonali Mayure. आज आपण धनुराशीची माहिती घेऊया. धनुरास ही राशीचक्रातील नववी रास असून अग्नितत्वाची द्विस्वभावी रास आहे. धनुर्धारी पुरुष असे या राशीचे बोधचिन्ह आहे व स्वामित्व गुरुसारख्या भाग्यदर्शक शुभ ग्रहाखाली आहे. अग्नितत्वाच्या या राशीत ब्राह्मणाची प्रज्ञा व क्षत्रियाचे रण अशा दोन्ही प्रवृत्तींचे दर्शन होते. ही द्विस्वभावी राशी असल्यामुळे येथे संत जन्माला येतात तर पैजा मारणारे जुगारीही जन्माला येतात. काहीही संबंध नसताना एखाद्यासाठी केवळ माणुसकी म्हणून सख्खा भाऊ करणार नाही ते करणारे दिलदार जीवही धनुराशीचे आहेत, तर आपल्यासाठी कोणीतरी केलेले विसरणारे व दुसऱ्याला मनमुराद लुबाडणारे क्षुद्र अहंकार असलेले जीवही या तेजस्वी राशीला काळीमा लावणारे आहेत. इतके परस्पर विरोधी वैचित्र्य असणारी दुसरी राशी नाही. दिसण्यात या व्यक्ती उंच, धिप्पाड, खांदेरुंद असणाऱ्या असतात. या मंडळींची देहयष्टी नजरेत भरण्यासारखी असते. शरीरयष्टी बांधेसूद असते. दंड पिळदार असतात. ही माणसं शूर व पराक्रमी असतात. किंचित सावळ्या, अतिमृदू किंवा तापट असे दोन्ही स्वभाव असणाऱ्या, पक्क्या निश्चयी, स्वाभिमानी, क्षुद्रतेचा धिक्कार करणाऱ्या, तत्वपालनात तडजोड न करणाऱ्या असतात. आपली अस्मिता कोणताही स्वार्थत्याग करून सांभाळणारी ही व्यक्ती असते. गुरुच्या अंमलामुळे मिळेल तेथून ज्ञान वेचण्याचा हव्यास असतो. अन्यायाविरुद्ध परिणामाची पर्वा न करता सर्वप्रथम लढणारी व्यक्ती हे धनुराशीचे असतात. धनुराशीच्या व्यक्ती कित्येक वेळा सरस्वतीच्या कृपाप्रसादाचे फळ अनुभवत असते, तर प्रसंगी रणचंडिकेच्या आशीर्वादाचा आविष्कार दाखवत असते. पैशाच्या, सत्तेच्या किंवा सौंदर्य विलासाच्या प्रलोभनाने धनुराशीच्या व्यक्तीला कोणीही खरेदी करू शकत नाही. धनुराशीच्या स्त्रियाही पुरुषांप्रमाणे उत्तम बांधा लाभलेल्या, चेहऱ्यावर ज्ञानाचे, बुद्धीचे तेज विलसित असलेल्या, हसतमुख, रेखीव असलेल्या, गौरवर्णी, सतेज, कांतिमान, नीतिमान आणि हुशार असतात. स्वभाव करारी व अस्मिता कोणतीही किंमत देऊन जोपासण्याची असते. शिस्तप्रियता असते. गरिबांवर प्रेम करणे, अडलेल्या नाडलेल्यांना मदत करणे, शठांशी शठपणा करणे, शूद्रांना क्षुद्रपणे उत्तर देणे हे धनुराशीचे वैशिष्ट्य असते. धनु व्यक्तीच्या हातावर बहुधा दुहेरी मस्तक रेषा असते. कारण हेच की जशी व्यक्ती तशी वागणूक असे धनुराशीचे ब्रीद असते. लहान बालकांच्या सहवासात त्यांचे वात्सल्य भाव जागृत होतात, तर वडीलधाऱ्या व्यक्तींसमोर त्या नम्र होतात. प्रिय व्यक्तींच्या सहवासात त्यांच्या प्रेम भावना उचंबळून येतात. परमेश्वराच्या मूर्तीसमोर त्यांचे अष्टसात्विक भाव जागृत होतात, तर क्षुद्र नालायक व्यक्तींवर त्या तुटून पडतात.
धनु राशीचा राशीस्वामी गुरु असल्याने धनु राशीच्या मंडळींचे व्यक्तिमत्व प्रभावी असते. त्यांच्या शब्दाला वजन असते. धनु ही गुरुची रास आहे, त्यामुळे त्यांच्यात सत्सद्विवेक बुद्धी सतत जागृत असते. या व्यक्ती लढाऊ वृत्तीच्या असतात. धनु राशीची माणसं ही सत्वगुणी, धार्मिक, सन्मार्गाने जाणारी असतात. त्यांच्यात सदाचार असतो, उच्च आदर्शवाद असतो. ही माणसं अत्यंत न्यायप्रिय असतात. त्यांच्यात सचोटी असते, प्रामाणिकपणा असतो. ही माणसं बुद्धिमान असतात, मनानं अत्यंत उदार असतात. ही माणसं सात्विक, समाधानी वृत्तीची तसेच मातृभक्त असतात. या व्यक्तींना गृहसौख्य तसेच वाहन सुख हे मनासारखं लाभतं. या व्यक्ती सत्यप्रिय असतात. सत्वगुणी पण काहीशी आक्रमक व समतोल माणसे या राशीत आढळतात. नेहमी सत्य मार्गाने चालणे, न्यायप्रियता या सद्गुणांमुळे तुमचे कोणाबरोबरही सहसा शत्रुत्व होत नाही. समजा चुकून वादाचा प्रसंग उद्भवलाच तर त्यात वेळ न काढता तुम्ही चाणाक्षपणे तुमचा मार्गच बदलतात. कारण सर सलामत तो पगडी पचास. वाद घालून एक शत्रू निर्माण करण्यापेक्षा 10 नवीन मित्र जोडावेत या तत्वाने तुम्ही जीवनामध्ये पुढे जाता. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर धनु राशीची व्यक्ती उत्तम लेखक, कलावंत, वक्ता तसेच संस्था प्रमुख तसेच संरक्षण क्षेत्र, पोलीस खातं, मिलिटरीमध्ये तसेच शिक्षक, प्राध्यापक, वकील, न्यायाधीश होऊ शकतात. शैक्षणिक क्षेत्रात या व्यक्ती आपलं बस्तान उत्तमरित्या बसवू शकतात. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर मज्जासंस्थेचे विकार संभवतात. यकृत, पोट व मांड्या यासंबंधी नेहमी काळजी घ्यावी लागते. विचार करण्याची फार सवय असते, त्यामुळे डोकेदुखी, निद्रानाश इत्यादी संभवते. धनुराशीच्या स्त्रियांना पोट सुटणे, वातविकार इत्यादी त्रास होतात. या लोकांना विशेष करून वजन वाढण्याचा धोका असतो. धार्मिक बाबतीत धनुराशी अत्यंत श्रद्धावान असते, परंतु अंधश्रद्धा ही मुळीच नसते. कोणत्याही गोष्टीचा मुळाशी जाऊन शोध घेण्याची वृत्ती असते. या राशीच्या ऋण बाजूत किंवा गुरु बिघडला असेल किंवा अशुभ ग्रहाबरोबर असेल तर या व्यक्ती रागीट होतात, सतत चिडचिड करतात. यांच्या स्वाभिमानाचे रूपांतर अहंकारात, गर्वात होते. तामसीपणा, करारीपणा, हेकटपणा यांच्यात येतो, म्हणजेच खूप हट्टी होतात. दुसऱ्याविषयी नेहमी वाईट बोलतात, त्यामुळे अप्रिय होतात. जेव्हा पत्रिकेत गुरु अशुभ स्थितीत असेल तेव्हाच असं होतं. ही राशी गुरुग्रहाच्या अंमलाखाली आल्यामुळे या व्यक्तींनी गुरुग्रहाची उपासना करावी. रोज एक माळ तरी जप करावा. तसेच दत्त उपासनेमधला गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय नेहमी वाचनात ठेवावा. तसेच स्वामी समर्थ, साईबाबा, गजानन महाराज यासारख्या गुरुस्वरूप संतांची उपासना करणे धनुराशीसाठी खूपच लाभदायक आहे. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.